कुठे तुझे?
तू कुठं होतीस पण?
मला काय माहिती.
मी जेव्हा तेव्हा मी नव्हते ना तुमच्याकडं.
नव्हती? कुठे गेली होतीस?
जेव्हा जेव्हा माझा जन्म झाला तेव्हाच आली ना मी.
हा, पण माझ्या लग्नात कुठं होतीस? हा.
मम्मी कुठे आहेस अजून तू? बाकी सगळे लोक आहेत.
मग माझाच नाही काढला.
हे बघ, हे बघ मम्मी, हे मन पप्पा,
हम्म. मोठे पप्पा पण नाही ना?
मोठे पप्पा आहेत ना.
हळू हळू हळू.
हे तुम्ही कोण स्टार्टिंग करायची? हे बघ आई बाबा. चल पहिल्यापासून स्टार्टिंग करायची. बाय बाय. हे बघा माझ्या मम्मीचे लग्नाचे फोटो. फोटो आहे फोटो. हे काय बोलले पप्पा आणि तू
हम्म.
आणि आरू दीदी आहे ना, ही बघ छोटीशी माझी दीदी. छोटी छोटीशी मनू दीदी.
कोण आहे?
ही छोटीशी मनू दीदी.
दाखव, हात तर दिसत नाही. कोणाची दीदी आहे ती?
माझी.
हा काय? अजून कोण कोण आहे ओळखीचं? पण तू कुठे आहेस?
हम्म. तेव्हा मी होती.
अजून कोण आहे ओळखीचं?
अजून आरू दीदी छोटी होती आरू.
हम्म.
आरू दीदीचे सॉक्स
हा ग, आरू दीदीचे.
आणि मम्मी.
ही मम्मी आहे काय तुझी?
हा, हे पप्पा
अच्छा अच्छा.
आणि आणि हे पप्पा, पप्पा आणि मम्मी आणि पण पप्पा आणि पण मम्मी आणि आई आणि बाबा.
ओके.
हम्म. आणि आई, पप्पा, मम्मी.
हम्म.
हम्म. चला.
ही कोण आहे? ही तू आहेस काय?
नाही, दुसरा बाबू आहे.
कोण? हा काय?
हा.
सगळे छोटे बाबू आहेत, तू कुठे आहेस पण त्याच्यात?
तेव्हा मी नव्हती. तेव्हा तुम्ही गाडीमध्ये बसलेला, एकामेकांना चालत होता.
हा. हा हा.
हा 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 हे बघ आणि हे बघ.
चारत होतो आम्ही. हम्म.
संपला फोटो.
मग काय, बस एवढाच.
हा, एवढंच.
ह्याच्यात काय आहे?
ह्याच्यात पण दाखवते तुम्हाला.
हे काय आहे पण?
हे माझ्या मम्मीच्या ह्याच्या फोटो, पप्पांच्या आणि मम्मीच्या पहिल्यापासून.
कशाचे? लग्नातले का बड्डेचे?
हा, लग्नातले.
हम्म हम्म.
हम्म. आणि हे बघा माझी मम्मी, हे माझे पप्पा, ही पण दोन्ही मम्मी, हे माझे पप्पा.
हम्म. ओके.
आणि हे आमची मम्मी, दोन्ही पप्पा आणि मम्मी आणि पप्पा आणि मम्मी. पण मम्मीचं असं तोंड कशाला होतं सांगा मम्मी,
काय झालेलं असं तोंड माझं?
सांग.
तूच सांग ना, सांग ना तुझू.
काय झालं होतं पण? रडत होती मम्मी.
बघू.
हे बघ मम्मी रडत होती आणि पहिला चुप झाली ग,
<laughs> हा, नंतर चूप झाली.
पहिला पण रडत होती.
हा काय?
आणि हे चालतंय त्याचा मी करणार.
हम्म.
तुझ्या लग्नात तसं काढू आपण. तू रडताना.
ते नको बोलू बोलू बोलू. आणि हे बाबा आणि हे बाबा आणि
नाही नाही, तुझ्या लग्नात.
हम्म.
हे पप्पा आणि हे मी मम्मी आणि आई
हम्म. व्हेरी गुड.
आणि हे फोटो बघा, फोटो.
हे कोण आहेत?
हे गावची आई, हे गावचे बाबा, हे पप्पा, हे पण बाबा मोठे होते, आई छोटी होती.
हम्म. <laughs>
आणि मम्मी तू पण छोटी होती, पप्पा मोठे होते.
बरोबर. आणि निर्वी सगळ्यांपेक्षा मोठे ना आता?
हा, तुमच्यापेक्षा पण मोठी झाली मी.
हम्म. पण लग्नातच नव्हतीस आमच्या, काय फायदा?
हे बघ, हे बघ,
कोण आहे? <laughs>
तिचे कपडे बघ, पहिलाचे असे होते ना. केस बघ, केस केस बघ, केस
अरुण दीदीने दिलाय ना तुला असा वाला ड्रेस तिचा?
दिला तो कुठे ठेवला?
हम्म. आहे कपाटात आहे.
मग मला घाल ना.
दिला.
आत्ता नाही, पहिला बघ तू. हा, आरू दीदीचा
आणि
दिला त्या पहिला भांग भांडेवालीला.
नाही,
आपण घातलेला की नाही? कपाटात आहे आमच्या.
नाही काय. आता तू मोठी झालीस ना.
हे बघा, हे बघा माझी मम्मी
काय करते तुझी मम्मी असं करून?
फोटो काढते.
हा काय, कुठे गेला तो?
दाखवू कुठं गेला, कुठं गेला?
हम्म.
टक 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 टक. ये पटकन पटकन ये माझ्या हातात, तरच तुला दाखवते. आली का? अरे ये रे. हा बाय, थांबा,
कुठे गेला? कसं करते मम्मी?
थांबा, पकडा.
हम्म.
हम्म. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे तुम्ही बाहेर जाता ना, आणि हे हे बघ अशा.
<laughs>
अरे कसं येतच नाही.
नाही.
नीट बघ कसं केलंय मम्मानी.
हा
दाखव कसं केलंय. हा.
अरे
हम्म. थांब हं.
अरे नाही नाही नाही.
कसं करते? हा, येस, राईट राईट. स्क्वेअर बनवायचं, रेक्टँगल बनवायचं आहे. असं नाही, सरळ कर. हा असं ठेव आणि हा असं कर. Yes, finally she get it. Yes.
आणि मम्मी, हे मम्मी, आणि हे बघ गजरा का मम्मी तर शायनिंगच
आणि मम्मी कुठे? मम्मी तर काही शायनिंगच मारते नुसती तुझी. गजरा नाही, त्याला वेणी बोलतात.
वेणी लावून तर शायनिंगच वाटते माझी मम्मी. ही बघा,
हा,
हे बघा.
ही बघा, ही बघा, हिची मम्मी बघा कशी शायनिंग मारते.
आणि बुद्धाचे बुद्धाचे दाखवू तिथं ते हार घालत होते ते दाखवू का?
हम्म.
हे बघा, हे बघा, हे पप्पा, हे मम्मी.
हे कोण आहेत? हम्म हम्म
तू पण पप्पाने मम्मीला इथं यायला पाहिजे होतं आणि पप्पाने इथं यायला पाहिजे होतं. आता मला अभ्यास पण करायचा.
हम्म.
हम्म. तो हो हो कर.
कशाला करतेस? राहू दे, उद्या कर.
कशाला करतो म्हणजे मॅम ओरडली तर काय करायचं?
उद्या कर, उद्या.
हा,
उद्या.
मॅम ओरडते काय तुझी?
मग उद्या करू, उद्या सुट्टी पण आहे ना.
चालेल, मी काय सांगितलं ना तुला आजच कर मग.
मग उद्या सुट्टी आहे ना?
हां, करू द्या.
उद्या काय आहे पण?
उद्या काय नाही, सुट्टी आहे उद्या.
आज कुठला वार आहे?
आज शनिवार.
ए, <laughs> आज फ्रायडे आणि उद्या शनिवार म्हणजे सॅटरडे.
आज शनिवार शनिवार आहे, आज शनिवार आहे आणि उद्या सॅटरडे.
उद्या.
हम्म.
हा, बरोबर बरोबर.
तेच बोलते ना, सगळं उलटच्या पालट. वाजले किती सांग.
घड्याळ चालतच नाही.
असू दे, तू अंदाज पण सांग.
एक, दोन,
आणि आणि त्याच्यानंतर?
तीन, चार, पाच, सहा,
हम्म.
मगाशी काय बोलत होतीस तू?
सात, आठ.
हे काय?
काय
हे कसले फोटो आहेत?
अगे हे हल्दीचे फोटो.
हळदीचे आहेत काय?
हा हा मामा आणि हा पण मामा, दोन्ही मामा.
कोणाचा मामा आहे? हे माझे मामा आहेत.
हा ए ए माझ्या, हा हे माझ्या मामा आहे.
हा माझा मामा आहे, हा तुझा मामा आहे आणि हा माझा मामा आहे, हा तुझा मामा आहे. <laughs>
हा आणि हे टीव्ही कोण हे माझ्या मम्मी
हे बाबा आहेत, हे दोघे मामा आहेत, हा एक मामा आहे आणि हा काका आहे.
आता खाली येते.
हम्म. ते व्हिडिओ मध्ये येऊ दे खाजं वाटतं.
हम्म.
वर कर.
नीट बसायचं बाबू, नीट बस, व्यवस्थित मांडी घाल, फ्रॉक नीट कर बाबा. Very good. कोण कोण ओळखीचं आहे नीरूच्या?
आता मलाच नाही माहित. अहो मला नाही माहित, मला अजून नका मला.
तुला कशाला लाजतोय कोण?
बघ झाला.
झाला? हा बघा लग्नातला अल्बम, छोटासा आहे बुक टाईपमध्ये छोटूसा.
आणि हा मोठा मोठा
आणि हा मोठा अल्बम आहे.
मोठा
हम्म. थांब.
येस, हा मोठा अल्बम आहे, त्याच्याबरोबर हा छोटा अल्बम आहे.
हे बघ.
पाटी पण आहे. कवर फोटो व्यवस्थित करून दिले. त्याच्याबरोबर आम्हाला एक सेफ्टिक म्हणून आणि व्यवस्थित राहावं म्हणून हा देखील त्याला कवर दिलेला आहे. ओके, सो कवर पण छान असं त्यांनी बनवून दिलेलं आहे व्यवस्थित असं. अल्बम खूप छान काढला आहे. वीस हजारामध्ये इतक्या साऱ्या गोष्टी मिळाल्या त्याच्यात. आणि त्यात निर्वी अल्बम बघायचा आहे म्हणून काढून बसली होती. आता काढलाय, त्यात म्हणे मी तर नाहीच आहे. काय माहिती मी कुठं होती. है ना नीरू?
हो मम्मा, आता त्याला टाका याच्यामध्ये.
ठेवा आता व्यवस्थित. चला, दोन्ही पण ठेव, व्यवस्थित ठेवा.
टाक टाक.